नमस्कार, मी डॉक्टर पराग संचेती आणि ही आपली पूर्ण न्यूरोलॉजी टीम आज या ठिकाणी आहे. आज आपण संचेती हॉस्पिटलला स्ट्रोक रेडी सेंटर म्हणून जाहीर करतोय. स्ट्रोक रेडी सेंटर याचा अर्थ की कुठल्याही पेशंटला ब्रेन स्ट्रोक झाला, तो इस्केमिक असो, हिमरेजिक असो, त्याला जे काही इमिजिएट अर्जंट ट्रीटमेंट लागणार आहे ती आता संचेती हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. संचेती हॉस्पिटल हे सांध्यांसाठी आणि हाडांसाठी प्रचलित आहे, पण आजपासून कुठल्याही प्रकारचा स्ट्रोक कुठल्याही रुग्णाला झाला तर तो स्ट्रोक आपण संचेती हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीमध्ये अतिशय उत्कृष्टपणे ट्रीट करू शकतो. त्याला लागणाऱ्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन मोडॅलिटीज आहेत ते पूर्ण आपल्याकडे उपलब्ध आहेत. CT scan म्हणा, MRI म्हणा, पेट स्कॅन म्हणा, त्याच्यासाठी जर काही कॉइलिंगसाठी काही इक्विपमेंट लागलं तर कॅथलॅब आहे. पेशंटला काही डायलिसिसची सोय लागली तर आपल्याकडे सगळे डायलिसिसचे मशीन्स आहेत आणि दोन अतिशय वेल इक्विप्ड ICU पण आहेत. त्याचबरोबर तीन न्यूरोलॉजिस्ट आहेत, तीन न्यूरोसर्जन्स आहेत, एक अतिशय मॉडर्न असं फिजिओथेरपी सेंटर पण आहे. त्यामुळे आज मला खूप आनंद होतोय की संचेती हॉस्पिटल हे एक स्ट्रोक रेडी सेंटर म्हणून आज कार्यरत राहील आणि कुठलाही पेशंट या क्षणापासून जरी संचेती हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीत स्ट्रोकसाठी आला तरी तो नक्कीच बरा होऊन जाईल, ह्याच्यासाठी मला काही मनात शंका नाही.